आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे पराभवाच्या छायेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आढळराव पाटील यांच्यावर नैराश्यातून वैयक्तिक पातळीवर पतसंस्था आणि कंपनीवर आरोप करताना दिसतात. वास्तविक पाहता पतसंस्थेच्या सभासदांच्या नावे कर्ज आहेत त्यांची काही तक्रार नाही. पतसंस्थेला सतत ऑडिट अ वर्ग आहे. सर्वांना कायदेशीर पद्धतीनं कर्ज वाटप केलं आहे. डायनालॉग कंपनीबाबत जो आरोप झाला त्याबाबत समर्पक खुलासा करताना अक्षय आढळराव पाटील यांनी पानबुडी बनवण्याचा उद्योग आणि स्वतःची कंपनी यांचा संबंध नसल्याचा खुलासा केलाय. खरं तर देशसेवा आणि शिरूर लोकसभा यांचा संबंध नसल्याचं विरोधी उमेदवाराचं विधानच मुळात देशातील नागरिक व सैन्यदल यांचा अपमान करणारा आहे. प्रचाराच्या सुरुवातीच्या काळातील विकासाचे मुद्दे सोडून डॉक्टर कोल्हे हे वैयक्तिक पातळीवर टीका करताना दिसत आहेत. शिरूरच्या जनतेच्या विकासाचा मुद्दाच विसरलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांना पराभव दिसू लागल्यानं ते सैरभैर झाल्याचं दिसतंय, अशी चर्चा जनता करू लागली आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आढळराव पाटील यांनी माइंड गेम खेळताना डॉक्टर कोल्हे यांच्या आरोपाला उत्तर देण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर भर दिलाय आणि इथंच आढळराव पाटील यांच्याकडे जनतेचा कल वाढलाय. शिरूरच्या जनतेनं भावनिकतेपेक्षा विकासाला महत्त्व दिल्यानं आढळराव पाटील यांनी अंतिम टप्प्यात निर्णायक आघाडी घेतल्यानं डॉक्टर अमोल कोल्हे यांचा पराभव अटळ असल्याची चर्चा शेवटच्या दिवसात जनता करू लागली आहे. आजच्या सांगता आणि अजित पवार यांच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असून त्यांनी बारामतीचं मतदान झाल्यानंतर आपला मोर्चा शिरूर मतदारसंघात वळवत जोरदार सभा घेतला. त्यामुळे शिरूर मतदारसंघात वातावरण आढळराव यांच्यासाठी अनुकूल झालं असल्याचं दिसून येत आहे. कोल्हे यांच्याकडे प्रभावी यंत्रणा नसून कार्यकर्त्यांमध्ये एकसूत्रता नाही. वक्तृत्व सोडून एकही जमेची बाजू त्यांच्याकडे नाही. चांगल्या वक्तृत्व माध्यमातून कोल्हे फक्त आणि फक्त आरोप करतात. कोल्हे यांनी अंतिम टप्प्यात आढळराव पाटील यांच्यावर केलेल्या वैयक्तिक पातळीवर केलेल्या टीकेमुळे कोल्हे बॅकफुटला गेल्याचं पाहायला मिळत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.